चला स्वागताला त्याच्या, चला स्वागताला, चला स्वागताला त्याच्या, चला स्वागताला. सर्वेश बाळ बसला अमुचा मातृभोजनाला. सर्वेश बाळ बसला अमुचा मातृभोजनाला. चला स्वागताला त्याच्या, चला स्वागताला. सर्वेश बाळ बसला अमुचा मातृभोजनाला. पाट रांगोळी ती काढा, जेवणाची पाने वाढा. पाट रांगोळी ती काढा, जेवणाची पाने वाढा. गायत्री ताई तुम्ही आता भोजनाला चला. गायत्री ताई तुम्ही आता भोजनाला चला. चला स्वागताला त्याच्या, चला स्वागताला. सर्वेश बाळ बसला अमुचा मातृभोजनाला. लाडू जिलेब्या करंजा चकल्या भिक्षावळाला. लाडू जिलेब्या करंजा चकल्या भिक्षावळाला. मोदकाची गोडी होती काल केळवणाला. मोदकाची गोडी होती काल केळवणाला. चला स्वागताला त्याच्या, चला स्वागताला, चला स्वागताला त्याच्या, चला स्वागताला. सर्वेश बाळ बसला अमुचा मातृभोजनाला. सर्वेश बाळ बसला अमुचा मातृभोजनाला. दोन्ही आज्या हौशी मोठ्या, दोन्ही काकू कौतुकाच्या. दोन्ही आज्या हौशी मोठ्या, दोन्ही काकू कौतुकाच्या. करवलीचा मान देती छोट्या श्रीशाला. करवलीचा मान देती छोट्या श्रीशाला. चला स्वागताला त्याच्या, चला स्वागताला, चला स्वागताला त्याच्या, चला स्वागताला. सर्वेश बाळ बसला अमुचा मातृभोजनाला. सर्वेश बाळ बसला अमुचा मातृभोजनाला. मुंडावळ शोभती भाळी, काजळाची टिकली काळी. मुंडावळ शोभती भाळी, काजळाची टिकली काळी. जानव्याने शोभा येई तुझ्या कर्तृत्वाला. जानव्याने शोभा येई तुझ्या कर्तृत्वाला.
चला स्वागताला त्याच्या, चला स्वागताला, चला स्वागताला त्याच्या, चला स्वागताला. सर्वेश बाळ बसला अमुचा मातृभोजनाला. सर्वेश बाळ बसला अमुचा मातृभोजनाला.